आणि थेट विधान परिषदेत जाऊयात, अंबादास दानवे सध्या बोलतायत.
अशा मारामाऱ्या होणं मला असं वाटतं अतिशय लाजीरवाणी गोष्ट या महाराष्ट्राच्या दृष्टीने घडलेली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, पण तो प्रत्यक्षात आपल्या विधान भवनापर्यंत पर्यंत सभापती महोदय येऊन पोहोचलेला आहे. आणि विशेष म्हणजे जे कोणी इथं jitendra awhad असतील नाही तर Patolkar असतील, या दोन जणांच्या कार्यकर्त्यांच्या ज्या मारामाऱ्या झाल्या सभापती महोदय, ह्या जर बघितल्या तर आपण त्याचे व्हिडिओ सुद्धा बघितले. एक आमदार तोही सत्ताधारी पक्षाचा, त्याचे व्हिडिओ समोर आहे की त्याला उचकवतो की याला मारहाण कर, आणि ती मारहाण होते सभापती महोदय. आता मारहाण होत असताना बाहेर एखाद्या दिवस police एकाची बाजू घेते मी समजू शकतो, पण तो विधान भवनाच्या आवारात तरी या सुरक्षा व्यवस्थेनं एकांगी बाजू घेतली नाही पाहिजे सभापती महोदय. कारण एक जणाला अटक केलं जातं आणि एक जणाला नंतर त्याच्यावर कारवाई होते का नाही होते मला माहिती नाही. एक जणाला police प्रत्यक्षात तंबाखू मळून देतात सभापती महोदय, आणि दूरचित म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं चॅनलवर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीचं वार्तांकन होतं सभापती महोदय. आणि म्हणून ज्या पद्धतीनं या घटना घडलेल्या आहेत ह्या अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की खऱ्या अर्थानं हे vidhan bhavan सर्वोच्च या महाराष्ट्राच्या हिशोबाने, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं, आणि या विधान भवनाचा जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल आणि हे प्रश्न आपलेच आमदार निर्माण करत असतील जे विधान भवनाचे विधिमंडळाचे सदस्य कोणत्या सभागृहाचे असतील, मला असं वाटतं या कारवाया होणं अपेक्षित आहे. निष्पक्ष पद्धतीनं या कारवाया होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. काही जणांवर कारवाया झाल्या तर काही जणांवर नाही झाल्या, अशा पद्धतीने या गोष्टी झाल्या आहे. आणि म्हणून याच्यावर टू एटी नाईनच्या माध्यमातून चर्चा आवश्यक आहे. कारण आताच्या घडीला या राज्याची कायदा सुव्यवस्था ही वेगवेगळ्या ठिकाणी तर खराब होती, परंतु प्रत्यक्षात विधान भवनात जर अशा पद्धतीनं परिस्थिती निर्माण झाली तर मला असं वाटतं सभागृहाचं कामकाज थांबवून याच्यावर दोनशे एकोणनव्वद अन्वये चर्चा करण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारचं माझं मत आहे सभापती महोदय.
शशिकांत शिंदे.